शब्द कोडे सोडायचा आहे. सोडवतो का?
हा सर.
हा, ही कृती करूया. असं उभं किती पाच खाणे आहेत, रखाने डब्बे आहेत का नाही?
पाच. हम्म.
आणि असं चार डब्बे आहेत. तर असं एक शब्द बसवायचा आहे आणि असं एक शब्द बसवायचा आहे आणि ते शब्द कोड बघा इथं बघून करायचं आहे. हे चित्र आहे किंवा भारताचे माजी प्रधान मंत्री आणि असा हा रस्ता आहे.
मंत्री. हम्म.
हे असे शब्द इथं जोडायचे इतके हे ऍक्टिव्हिटी पूर्ण झाली पाहिजे.
पाहिजे.
कोण येत आहे? ये मुरलीवाला. हा गुड. कृष्णाचं नाव मुरलीवाला आहे, बरोबर आहे का नाही?
हम्म.
हा, पण मुरलीवाला प्रधानमंत्री होते का?
नाही.
आणि असं सुद्धा आपल्याला आडवं जुळलं पाहिजे.
हम्म.
करेक्ट आहे का मग हे
नाही.
येते का? असं पण शब्द तयार करू शकतोस का असं? हे हे चित्र बघून येते का बघ ना? नेक्स्ट कोण येणार आहे? नेक्स्ट बघा कोण येणार आहे का? ये मधुबन लिह म्हणजे वाचायला येते. काय आहे वाच?
मनमोहन.
मनमोहन. कोणाचं नाव आहे मनमोहन?
प्रधानमंत्रीचे.
आणि कृष्णाचं सुद्धा.
आहे.
गुड. आता असं पण येते का बघ?
ये ना सर.
बघ, ट्राय कर. हे चित्र बघून काही समजलं नाही का?
नाही.
नाही, एक तरी समजलं. क्लॅप्स करा रे.
हा.
आता आणखी कोण आहे का जे इथं बघा एक शब्द आलेला आहे, त्याचं एक अक्षर आलेलं आहे, त्या शब्दातला एक अक्षर आलेला आहे.
हम्म.
हे चित्र बघून तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे. कोणाला आलंय का?
नाही.
नाही. तुला येतंय? ये. काय का लिहिलीस? काय आहे नागमोडी?
अरे वा.
हा गुड, करेक्ट.